भंडारा जिल्हा पोलिसांच्या वतीने सर्व्हिस एक्सलेंस अँड व्हिक्टीम असिस्टन्स एक अभिनव सेवा प्रणालीची सुरुवात करण्यात आली आहे सेवा म्हणजेच सर्व्हिस एक्सलेन्स अँड व्हिक्टीम असिस्टन्स या अभिनव सेवा प्रणालीची पोलिस अधीक्षक भंडारा आणि भंडारा जिल्हा पोलिसांच्या वतीने सुरुवात करण्यात आली आहे भंडारा जिल्ह्यातील तक्रारकर्त्यांसाठी एक आदर्श प्रणाली पोलिस अधीक्षक कार्यालयामार्फत राबविण्यात येत आहे सेवा या कार्यप्रणालीचा उपयोग करून आता नागरिकांच्या तक्रार अर्जाची नोंदणी तसेच सखोल देखरेख ही स्वतः पोलीस अधीक्षक ते संबंधित अधिकारी तसेच तक्र तक्रारकर्ते या सर्व स्तरांवर पारदर्शक पद्धतीने करण्यात येईल तर या अभिनव प्रणालीबद्दलची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक भंडारा नुरुल हसन यांनी दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान एका व्हिडिओच्या माध्यमातून दिली आहे सेवा म्हणजेच सर्व्हिस एक्सलन्स अँड विक्टीम असिस्टन्स पोलीस अधीक्षक भंडारा तर्फे अभिनव सेवा प्रणालीची सुरुवात भंडारा जिल्ह्यातील तक्रार करत्यांसाठी एक आदर्श प्रणाली पोलीस अधीक्षक कार्यालयामार्फत राबविण्यात येत आहे सेवा या कार्य उपयोग करून आता नागरिकांच्या तक्रार अर्जाची नोंदणी तसेच सखोल देखरेख ही स्वतः अधीक्षक ते संबंधित अधिकारी तसेच तक्रार करते या सर्व स्तरांवर पारदर्शक पद्धतीने करण्यात येईल कुठलाही तक्रार अर्ज अधीक्षक कार्यालयात प्राप्त होताच पहिल्या टप्प्यात त्याची दखल घेण्यात येऊन त्याची सेवा प्रणाली मध्ये ऑनलाइन नोंदणी केली जाते नोंदणी होताच पुष्टीकरणाचा मेसेज येतो आतापर्यंत झालेल्या चौकशी किंवा कार्यवाहीचा अहवाल सुद्धा थेट सेवा प्रणाली मध्ये अपलोड केला जातो त्यामुळे हा अहवाल त्याच क्षणी अधीक्षक कार्यालयात सुद्धा प्राप्त होतो महत्वाची बाब म्हणजे तक्रार करत्याच्या मोबाईल व्हॉट्सअप नंबरवर नंबर वर या प्रत्येक टप्प्यातील गतिविधीची माहिती तात्काळ मेसेजद्वारे देण्यात येते आता एकूण कार्यवाही नंतर तक्रार करते समाधानी आहेत की नाही याची नोंद घेण्यात येते तसेच ही माहिती वेळोवेळी पारदर्शकपणे पणे मार्फत तेव्हाच देण्यात येते सेवा या प्रणालीमुळे सामान्य तक्रार अनावश्यक गैरसोय होत नाही तसेच वेळेची बचत होते सेवा या प्रकल्पाची सुरुवात भंडारा पोलिसनी केलेली आहे या माध्यमातून तक्रारदारांची तक्रार बद्दल माहिती प्रत्येक टप्प्यामध्ये मा व्हॉट्सअपवर मिळणार सेवा माध्यमातून तक्रार अर्ज अर्ज शाखामध्ये आल्यानंतर काही मिनिटात पोलीस स्टेशनला अर्ज आ, रवाना होते पोलीस स्टेशनला अर्ज मिळाल्यानंतर त्याच्यावर जलद गतीने कार्य होते आणि तक्रार अर्ज वर काय झाला याची माहिती व्हॉट्सअपच्या माध्यमातून नागरिकांना स्वतः मिळते पोलीसमध्ये गुड गव्हर्नन्स ट्रान्सपेरन्सी आणि अकाउंटेबिलिटी वाढवणारा प्रकल्प म्हणजे सेवा